नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भोगीची रस्सा भाजी, तेही अगदी चमचमीत आणि मस्त झणझणीत अशी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत आणि इथे थोडेसे हरभऱ्याचे दाणे असे काढून मी भाजलेले आहेत. हरभऱ्याचे हे दाणे भाजल्यामुळे टेस्ट छान येते भाजीला. तर इथे कुकरमध्ये मी भाजी करणार आहे. कुकरमध्ये एक पळी तेल घातले, त्याच्यावर मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडल्यावर जिरं घालायचे आपल्याला. जिरा आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता आपण याच्यावर एक चमचाभर आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घालून घेणार आहोत. पेस्ट चांगली अशी तेलावर परतून घ्यायची. पेस्ट अशी चांगली तेलावर परतून घेतल्यामुळे कच्चेपणा जातो आलं आणि लसणाचा. आता याच्यामध्ये मी सुकं खोबरं वाटून घेतलेलं ते दोन चमचे घालणार आहे. फक्त सुकं खोबरं आहे, हे खोबरं भाजलेलं नाही, असं कच्चंच आहे. हे मिक्सरवर बारीक करून घेतलं होतं, तर हे दोन चमचे घातले मी. हेही चांगलं आता लाल होईपर्यंत आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. चिमूटभर हिंग घातलाय, एक चमचाभर काळा मसाला घातलाय, अर्धा चमचा हळद घातली आणि बेडगी मिरची पावडर घातली अर्धा चमचा. हे मसाले चांगले तेलावर परतून घ्यायचेत, म्हणजे भाजीला छान कलरही येतो. आता आपण या तेलावर सर्व मिक्स भाज्या घालून घेणार आहोत. तर ह्या मिक्स भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मी सगळ्या एकत्रच भाज्या करून ठेवल्या होत्या. तर आता ह्या चांगल्या मसाल्यावर अशा परतून घ्यायच्यात. वाटण वगैरे काही बनवायचं नाही आपल्याला या भाजीसाठी. तर आता आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ घालून देखील आपण सगळ्या भाज्या परत मिक्स करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी जे हरभऱ्याचे दाणे भाजून ठेवले होते ते मिक्सरला असे बारीक वाटून घेतले. असे वाटून घेतल्यामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो आणि भाजी छान लागते. तर याच्यामध्ये आता आता आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलाय दोन चमचे. हे सगळे मसाले आता परतून घ्यायचे आहेत. भाज्याला छान मसाले लागतात. हे बघा, मंद आचेवरच मी सगळ्या भाज्या परतून घेतलेल्या आहेत. कोथिंबीर घातली बारीक चिरलेली. आणि आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर मी गरम पाणी करून घेतले. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तरीही छान येते आणि कलर मस्त येतो. तर आता आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं मी पाणी घालून घेणार आहे. रस्सा भाजी नसेल करायची, सुकी करायची असेल तर थोडंसंच पाणी घालायचं आणि भाज्या शिजवून घ्यायच्या. सुकी भाजीही छान लागते. तर हे बघा, मी याच्यामध्ये पाणी घालून घेतले आणि चमच्याला असा थोडासा मसाला चिटकलेला आहे ते हलवून घेतलं आहे. आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढं याच्यामध्ये पाणी घालायचं आणि कुकरची एक शिट्टी करून घ्यायची, म्हणजे भाज्या सगळ्या छान शिजल्या जातात.
मंद आचेवर एका शिट्टीमध्ये छान भाजी शिजली जाते. बघा कलरही मस्त आलाय आणि छान दाटसर असा रस्सा झालाय. तर हा रस्सा भातासोबतही खायला येतो, म्हणून मी हा रस्सा भाजी केली. तर बाजरीची भाकरी तीळ लावून केलेली, कांद्याची पात आणि मस्त आपली भोगीची मिक्स भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.